पेठ तालुक्यातील मौजे घनशेत येथे क्षेत्रीय किसान गोष्टी कार्यक्रम संपन्न. आत्मा योजनेअंतर्गत अभिमन्यू काशीद प्रकल्प संचालक आत्मा नाशिक, विलास सोनवणे प्रकल्प उपसंचालक यांच्या मार्गदर्शनानुसार पेठ तालुक्यातील मौजे घनशेत येथे क्षेत्रीय किसान गोष्टी कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात कृषी विज्ञान केंद्र नाशिक येथील शास्त्रज्ञ हेमराज राजपूत यांनी आंबा मोहर संरक्षण याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. मंगेश व्यवहारे शास्त्रज्ञ कृषी विज्ञान केंद्र नाशिक यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती, जैविक शेती, एकात्मिक शेती याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपविभागीय कृषी अधिकारी रवींद्र वाघ यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन कार्यक्रम व अनुदान विषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तालुका कृषी अधिकारी अविनाश खैरनार यांनी आपल्या प्रास्ताविकात डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत करताना गट स्थापन करणे, योजनेच्या 3 वर्षातील कार्यक्रमातील रूपरेषा याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. ज्येष्ठ पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते राम खुर्दळ यांनी शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती करून योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन शेतकऱ्यांना केले. मयूर भोये तज्ज्ञ प्रशिक्षक यांनी सेंद्रिय शेतकरी उत्पादक कंपनीच्या कामकाजाविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. जगदीश्वरी फेड शेतकरी उत्पादक कंपनीचे अध्यक्ष जगदीश जाधव यांनी सर्व शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीचे महत्त्व सांगून योजनेत हिरिरीने सहभागी होण्याची विनंती केली. आत्मा योजनेचे BTM Mahendra Sonawane यांनी गटस्थापनेची कार्यपद्धती शेतकऱ्यांना विशद केली. कार्यक्रमाच्या सरते शेवटी मंडळ कृषी अधिकारी जानू गावित यांनी सर्व उपस्थित शेतकरी व मान्यवर यांचे आभार प्रदर्शित केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृषी पर्यवेक्षक संजय साबळे, कृषी सहाय्यक हरिचंद्र चौधरी, मोतीराम देशमुख, तुषार गवळी, रमेश चौधरी, जगदीश्वरी फेड कंपनीचे अध्यक्ष, सचिव, संचालक, सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी सहाय्यक चारुदत्त पात्रे यांनी केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.